तर नमस्कार मंडळींनो, आज आपण पाहणार आहोत ठरलं तर मग या मालिकेमध्ये पुढील भागात अर्जुन हा सायलीला बसस्टँडवरती जे प्रपोज करत असतो आणि तो खूप इमोशनल झालेला असतो. सायलीला म्हणत असतो की सायली, मिसेस सायली, आपण आता माझ्याशी एकदा बोला तरी, मागे वळून बघा तरी. तेव्हा सायली त्याच्याकडे बघत नसते आणि ती पुढेच चाललेली असते. तेव्हा अर्जुन खाली बसून तिला प्रपोज करून त्याने जे ती अंगठी आणलेली असते ती तो तिला दाखवण्याचा प्रयत्न करत असतो, पण सायली त्याच्याकडे बघत नसते आणि तिला एकतर मनामध्ये खूप आनंदही झालेला असतो की अर्जुन सरांनी तिच्या मनातलं जे आहे त्यांच्या ते तिला बोलून दाखवलेलं आहे. <clears throat> तरी देखील ती त्यांच्याकडे म अर्जुनकडे बघत नसते आणि ती तशीच पुढे चालत असते आणि ती पण खूप इमोशनल झालेली असते आणि तिला खूप रडायला येत असते आणि ती पुढे चालत असते. आणि अर्जुन पाठीमागून तिला नुसतं आवाज देत असतो की मिसेस सायली, प्लीज एकदा तरी माझ्याकडे वळून बघा, तुमच्या मनामध्ये काय आहे ते मला प्लीज एकदा तरी सांगा तुम्ही. पण सायली काय ऐकण्याच्या मनस्थितीत नसते आणि ती नुसते पुढं पुढं चालत असते. आणि हा सगळा ड्रामा चाललेला असतो तो कुर्ल्याच्या बसस्टँडवरती आणि तिला जायचं असतं कोल्हापूरला. तिच्यासोबत तर ऑलरेडी कुसुमताई असते. कुसुमताई पण तिला सांगण्याचा प्रयत्न करते की अगं सायली, तू असं काय करतेस, अर्जुननी तर त्याच्या मनातलं सर्व तुला सांगून टाकलं आहे आणि तरी देखील तू त्याला काहीच उत्तर देत नाहीस आणि तू काहीतरी त्याच्याशी बोल एकदा. ते पण सायली काहीच ऐकण्याच्या मनस्थितीत नसते आणि ती तशीच पुढे चालत असते. तेव्हा तिथे जे लोक असतात किंवा अर्जुन आणि चैतन्य आणि कुसुमताई हे लोक सर्व सर्व लोक तिथे इमोशनल झालेले असतात आणि सगळ्यांनाच तिथं खूपच अर्जुनची दया येत असते की अर्जुन एवढं तिला म्हणवत असतो की साहेब सायली, तू माझ्याशी प्लीज एकदा तरी बोल. पण सायली त्याच्याशी बोलत नसते, कारण सायलीच्या मनामध्ये असते की मी जर त्याच्याशी बोलले तर जे मधुभाऊंनी तिला सांगितलेलं आहे की तू कधीही इथून पुढे आयुष्यामध्ये जर अर्जुनशी संपर्क केलास किंवा त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न केलास तर तू माझं मेलेलं तोंड बघशील, हे सगळं सायलीला तिथे आठवत असतं. त्यामुळे ती अर्जुनकडे वळून पण बघत नाही आणि त्याच्याशी बोलण्यात बोलतसुद्धा नाही. त्यामुळे ती पण खूपच इमोशनल झाली असते आणि तिला ह्या सर्व गोष्टी आता इकडे आठवत असतात की मधुभाऊंनी तिला जी शपथ घालून दिलेली असती ती शपथ तिला आठवत असती. त्यामुळे ती आता त्या धक्क्यामध्ये असती. त्यामुळे ती अर्जुनशी बोल न बोलताच पुढे चालत असते की मिसेस सायली, प्लीज एकदा एकदा तरी माझ्यासाठी तुम्ही मागे वळून पहा आणि तुमच्या मनामध्ये काय आहे ते मला एकदा सांगा.
ती तशीच पुढे चालत असते आणि अर्जुन तिला मागून हाक मारत असतो त्यानंतर ती.
पण सायली ते काय ऐकण्याच्या मनस्थितीत नसते, ती तशीच पुढे चालत असते आणि इकडे ती कुसुमताईला म्हणत असते की चल कुसुमताई, आता आपली बस निघून जाईल, त्यामुळे आता आपण लवकर ब बसमध्ये जाऊन बसूयात. पण ती काय अर्जुनशी बोलायला तयार नसते आणि अर्जुन तिकडे खूप विनवणी करत असतो, तिच्या मागेच लागलेला असतो. आणि कुसुमताई तिला सांगत असते की अगं सायली, तू असं काय करतेस वेड्यासारखं, अर्जुन तुझ्यासाठी एवढं एवढ्या लोकांमध्ये त्यांनी तुला त्याच्या मनातली गोष्ट बोलून दाखवली आहे आणि तरी देखील तू त्याच्याकडे बघत नाहीस. तेव्हा सायली म्हणत असते की कुसुमताई, मला तू आता काही बोल मी बोलू शकत नाहीस, कारण मी आता त्या बोलण्याच्या मनस्थितीमध्ये नाही. तू आधी चल, आपली बस परत निघून जाईल. त्यामुळे त्या दोघीही आता बसमध्ये चढायला निघलेल्या असतात आणि अर्जुन त्यांच्या मागे असतो. आणि आता इकडे स्पीकरवरती सांग सांगण्यात आलेलं असतं की चला लवकर गाडीमध्ये बसून घ्या, गाडी निघायची वेळ झालेली आहे. आणि अनाउन्समेंट झाल्याच्या नंतर सायली बसमध्ये फायनली चढायला लागलेली आहे आणि अर्जुन तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत आहे. तेव्हा सायली एकदा त्याच्याकडे फक्त वळून बघते आणि ती खूपच तिथे इमोशनल झालेली असते. आणि आणि कंडक्टर म्हणत असतात की चला लवकर बसून घ्या आपल्या सीटवर. तेव्हा सायली बसमध्ये चढते आणि ती बसायला जाते. त्यावेळेस अर्जुन तिथे तिच्या तिच्याकडे बघून खूप इमोशनल होतो आणि तो रडायला लागतो की मिसेस सायली, प्लीज प्लीज तुम्ही जाऊ नका, तुम्ही आता माझ्यासोबत चला, आता आपण परत लग्न करूयात, असं तो बोलत असतो. आणि पण सायली त्याचं काही ऐकत नाही आणि ती बसमध्ये चढत चढत असते. त्यावेळेसच तिची ओढणी जी आहे ती दारावरती अडकली असते, पण सायलीला त्या त्याचं काही भान नसतं आणि ती तशीच बसमध्ये चढते. तेव्हा तिची ओढणी जी आहे ती दरवाजामध्ये तशीच लटकलेली राहते आणि ती तशीच बसमध्ये चढते. तेव्हा आता इकडे बसही आता निघालेली आहे. कुर्ला टू कोल्हापूर ही बस त्यांना मिळालेली असते आणि ते त्या बसने चाललेले असतात. आता बस सुरू होऊन निघणार आहे. तेवढ्यात अर्जुन आणि चैतन्य हे बसचा पाठलाग करण्याचा प्रयत्न करतात आणि ते बसच्या पाठीमागून धावत असतात आणि बस इकडे चाललेली असते. अर्जुन आणि खूपच बसच्या मागे लागलेला असतो आणि तो धावत असतो आणि सायलीला आवाज देत असतो की मिसेस सायली प्लीज तुम्ही खाली उतरा आणि तुम्ही कोल्हापूरला जाऊ नका. चैतन्यही त्या त्याच्या मागे धावत असतो. तर आता इकडे फुल फिल्मी ड्रामा चालू झालेला आहे. अर्जुन आणि चैतन्य हे बसच्या मागं धावत आहेत आणि पुढे बस जात आहे आणि तेवढ्यात सायलीसुद्धा बसमध्ये उभीच असते, ती सीटवरती बसलेली नसते. कुसुमताई तिच्या शेजारी उभी असते आणि ती खूप रडायला लागते आणि तिला खूप ती खूप इमोशनल झालेली असते. इकडे अर्जुनही खाली बसलेला असतो, पळत पळत तो खाली बसून रडत असतो आणि तेवढ्यात तिला जी सायलीची ओढणी दरवाजामध्ये जी बसच्या अडकलेली असते ती उडायला लागते आणि ती उडून अर्जुनच्या अंगावर येऊन पडते. तेव्हा अर्जुन ती ओढणी घेतो आणि म्हणतो की माझा खरंच ह्या गोष्टीवरती विश्वास नव्हता, पण मला आता वाटायला लागले की मी काहीतरी करू शकेल. आणि तो ती ओढणी घेऊन बोलतो की सायलीला मी कुठल्याही परिस्थितीमध्ये मी माझी बनवणारच आणि ज्या जगाने मला एवढा त्रास दिला आहे मी त्यांच्या नाकावर टिचून मी सायलीला घरी घेऊन येणार आहे आणि तिच्याशी लग्न करणार आहे, असं बोलून तो ती ओढणी त्याच्या गळ्यामध्ये घालतो आणि आता तो घरी जायला निघतात. इकडे सायली इकडे दाखवलेलं आहे की जोशी वकील हा हैबतरावांकडे आलेला असतो आणि त्यांना सांगत असतो की मी सर्व पुरावे कसे एकदम ओके करून आणलेले आहेत. आणि तो त्यांना दाखवत असतो की तुमचा सावत्र मुलगा जो असतो मी त्याचे सर्व डुप्लिकेट डॉक्युमेंट तुम्हाला मी घेऊन आलेलो आहे. आणि तो त्यांना दाखवत असतो की दहावी बारावी आणि त्याचं ग्रॅज्युएशन झालेले सर्व सर्टिफिकेट डुप्लिकेट सर्टिफिकेट जे असतात ते हैबतरावांना दाखवत असतो. आणि ते बघून हैबतराव खूप खुश होतो आणि त्याला म्हणतो की अरे जोश्या, तू तर हे भारीच बनवलंस आणि ते तुला कसं काय जमू शकतं. तेव्हा जोशी म्हणतो की मी ह्या डिजिटल युगामध्ये मी काही करून दाखवू शकतो आणि आता तर तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, मी तुमची केस तुम्हाला जिंकूनच देणार आहे. त्यावेळेस हैबतराव त्याला म्हणत असतो की अरे जोश्या, तू एवढं काय खुश होतोस, तू एवढं खुश होऊन हसू नकोस, नाहीतर तो अर्जुन तुझ्या दातामधून दाताच्या पटीमध्येच जाऊन बसल आणि तो मेंदूपर्यंत जर गेला ना तर तुझं काही खरं नाही. तेव्हा जोशी वकीलसुद्धा तिथे <laughs> थोडंसं घाबरतो आणि तो म्हणतो तेव्हा की हैबतराव त्याला म्हणतात की चल आता तू इथून पुढचे प्लॅन कसे करणार आहेस ते ठरव आणि इथून आता निघतो. तेव्हा आता परत इकडे बसमध्ये जे असतात सायली आणि कुसुम यांना दाखवण्यात आलेलं आहे आणि सायली जी असते ती उभाच असते बसमध्ये आणि तिला हळूहळू आता चक्कर यायला लागते आणि ती परत एकदा बेशुद्ध होण्याच्या बेशुद्ध झालेली असते. तेव्हा बसमध्ये खूपच गोंधळ उडालेला असतो आणि कुसुमताई तिला एका सीटवर बसवते आणि तिथे सगळे लोक बसमधले जमा होतात आणि तिला पाणी वगैरे देतात. तेव्हा कुसुमताई तिच्या तोंडावर हलकं पाणी मारून तिला उठवते आणि कुसुमताई तिला बोलते की अगं सायली, तू हे का का अशी अवस्था करून घेतलीस, एवढा अर्जुन तुझ्यासाठी एवढा इथे आलेला आहे आणि तरी पण तू काहीच बोलली नाहीस. तेव्हा कुसुम सायली तिला म्हणते की कुसुमताई, तुला असं वाटतंय का मी असं करील, कारण मग मी जेव्हा मला माझं पण त्यांच्यावर खूप प्रेम आहे, ते जेव्हा बोलले तेव्हा मला असं वाटलं की पळत जाऊन त्यांना मिठीत घेऊन मिठीत घ्यावं, पण मी असं करू नाही शकले.
इकडे कुसुम तिला म्हणते की सायली, तू मधुभाऊच्या शब्दामध्ये अडकली आहेस ना, तर मधुभाऊंनी तुला काय असं बोललेलं आहे की तू एवढं त्यांच्या मन शब्द मनाला लावून घेतलेस? तेव्हा त्यांनी जी तुला शपथ घातली आहे, अगं असं काही नसतं, ते असं काही करणार नाहीत, हे फक्त रागाच्या भरात बोललं जातं. तेव्हा सायली तिला म्हणते की नाही कुसुमताई, मी जर मधुभाऊंनी जर असं काही केलं तर मी आयुष्यभर पश्चाताप करत बसेल, त्यामुळे मला आता हे असं काही करायला लावू नकोस. तेव्हा कुसुम म्हणते की नाही, आता आपल्याला बसमधून उतरायचं आहे आणि त्या दोघी उतरतात. आणि इकडे अर्जुन आणि चैतन्य हे बसमध्ये त्यांना जे चैतन्य हा अर्जुनला सांगत असतो की अर्जुन, अरे मला कुसुमताईचा मेसेज आलाय की त्या दोघी बसमधून खाली उतरल्या आहेत आणि ते आता कोल्हापूरला जात नाहीत. तेव्हा अर्जुन ते ऐकून खूप खुश होतो आणि म्हणतो की मी आत्ताच जाऊन मधुभाऊंना सांगतो की माझं सायलीवरती किती प्रेम आहे आणि आम्ही आता परत दुसरं लग्न करत आहोत. आणि इकडे सायली आणि कुसुम ह्या शेवटी घरी परतलेल्या आहेत. तेव्हा दार उघडून मधुभाऊला विचार मधुभाऊ त्यांना विचारतो की अरे तुम्ही इकडे कसं काय आलात, परत का आलात तुम्ही, काय अपघात वगैरे झालाय का? तेव्हा आता पुढील भागामध्ये आपल्याला बघायचं आहे की मधुभाऊ आणि मधुभाऊ हे कुसुम आणि सायलीवर काय रागवतात की काय करतात आणि पुढे अर्जुन ही काय करणार आहे हे आता आपण पुढील भागामध्ये पाहणारच आहोत. त्यासाठी आपण आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.